नमस्कार मित्रांनो, गौरवी इन्फोटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना आनंदाची बातमी की अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागामध्ये तीनशे पंचेचाळीस रिक्त पदांची जाहिरात प्रसारित झालेली आहे. त्यामध्ये पुरवठा निरीक्षक व उच्चस्तर लिपिक संवर्गासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अन्न पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभागातील जे काही पदे आहेत त्यासाठी नेमकी पूर्ण जाहिरातीचं आपण संपूर्णरित्या विश्लेषण पाहणार आहोत. त्यामध्ये रिक्त पदे किती आहेत, त्यांची निवड प्रक्रिया कशी होणार आहे, फीज काय असणार आहे, अर्ज कसा करावायचा हे आपण सविस्तररित्या या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण जाहिरातीकडे वळूया. रिक्त पदे जे आहेत ते पुरवठा निरीक्षक व उच्चस्तर लिपिक आहेत. रिक्त पदाची संख्या जी आहे ती तीनशे त्रेचाळीस असणार आहे. त्या पदासाठी पात्रता पाहूया. मित्रांनो, तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच पुरवठा निरीक्षक पदासाठी अन्न तंत्रज्ञान आणि अन्न विज्ञान या विषयामध्ये पदवी परीक्षा उत्तीर्ण असल्यास जर तुम्हाला परीक्षेमध्ये समान गुण मिळाल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, या पदासाठी तुमचे वय काय आहे तर किमान हे वय अठरा वर्षे असणार आहे आणि कमाल हे वय अडतीस वर्षे असणार आहे. तसेच नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्रात असणार आहे. निवड प्रक्रिया. मित्रांनो, तुमची निवड ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षेमध्ये मिळवलेल्या गुणानुसार होणार आहे. ही परीक्षा दोनशे गुणांची असून त्यासाठी दोन तास कालावधी देण्यात येणार आहे. पुरवठा निरीक्षक या पदासाठी वेतन श्रेणी जी आहे ते एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आहे. उच्चस्तर लिपिकासाठी वेतन श्रेणी जी आहे ती पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आहे. आपण महत्त्वाचे दिनांक पाहूया. अर्ज ऑनलाईन भरण्यास सुरुवात ही तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपासून झालेली आहे. तसेच अर्ज ऑनलाईन करण्याची शेवटची तारीख ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आहे. प्रवेशपत्र हे परीक्षेपूर्वी तुम्हाला सात दिवस अगोदर त्यांच्या वेब पोर्टलवरती अवेलेबल असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी काही महत्त्वाच्या साईट्स आहेत त्या तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या आणि त्या तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्ही त्या पदांसाठी अर्ज करा. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवीन नवीन शासकीय जाहिरातीविषयी माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या गौरवी इन्फोटेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.